घेणार आहोत. बहुतेक शेतकऱ्यांना आजपर्यंत देखील मागील ऑक्टोबर ते नोव्हेंबर म्हणजे 2023मध्ये झालेल्या नुकसानीचा परतावा पीक विम्याचा अद्यापही मिळाला नाही. तर काही जिल्ह्यामध्ये झालेल्या ऑगस्ट ते सप्टेंबर, 31 ऑगस्ट ते 3 ते 4 सप्टेंबरच्या काळामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे त्या शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला होता व त्यासंबंधित अधिसूचना देखील काढण्यात आला. पण मागील 2023चा पीक विमा अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. तर त्यासंबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार की कोणत्या शेतकऱ्यांना कधीपर्यंत पीक विम्याची रक्कम ही वाटप करण्यात येईल आणि पीक विमा आणि सरकार हा कोणत्या कारणामुळे शेतकऱ्यांचा पीक विमा हा रखडलेला. तर शेतकरी मित्रांनो, 2023मध्ये खरीप हंगामामध्ये 7,000 कोटीची तरतूद म्हणजे 7,000 कोटी हे शेतकऱ्यांना महाराष्ट्रातील संपूर्ण आकडेवारी होती 7,000 कोटीची. त्यापैकी फक्त 4,000 कोटीचे, 4,500 कोटीचे आतापर्यंत वितरण झाले. उर्वरित अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आले. आता बहुतांश जिल्ह्यामध्ये पीक विमा कंपनीकडून जे 110 टक्केवारी राहते त्यांचे वितरण झाले, पण जे सरकारकडून पैसे यायचे या शेतकऱ्यांच्या खात्याचे उर्वरित जो 3 हिस्स्यामध्ये पीक विम्याची टक्केवारी काढली जाते, म्हणजे पीक विम्याचा रक्कम प्रीमियम भरला जातो. एक असतो 1 रुपयामध्ये आपण शेतकरी हिस्सा भरतो. त्यानंतर पीक विमा कंपनी म्हणतो केंद्र सरकार आणि राज्य सरकार हा तिन्ही हिस्से मिळून त्या पीक विम्याचा प्रीमियम हा काढला जातो. त्यानंतर आता पीक विमा कंपनी ही वितरण जेवढी त्यांच्याकडे रक्कम होती तेवढी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करण्यात आली. त्यानंतर आता त्या व्यतिरिक्त आता जे काही पैसे रखडलेल्या बहुतांश जिल्ह्यातील काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पैसे फक्त सरकारकडून पीक विमा कंपनीला वितरण न झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पीक विमा कंपनी देऊ शकत नाही. तर काही भागामध्ये पीक विमा कंपनीच आपला लेट कारभार करत आहे, त्यांनी ते अद्यापही सक्षम झाले नाही, म्हणजे पीक विमा कंपनीकडून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे टाकण्यासंबंधी दिरंगाई करत आहेत. त्यामुळे देखील पीक विमा कंपनीमुळे देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे पैसे येत नाही. तर अशा ठिकाणी आंदोलने आता मागीलच 2 दिवसापहिले मुक्कामी आंदोलन रविकांत तुपकर यांनी केले होतं. तर त्यामुळे आता त्या बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे येत्या 3 दिवसात वाटप करतो असं त्या पीक विमा कंपनीवाल्यांनी सांगितलं. पण हे जे 2 दिवसात, 3 दिवसात, 15 ऑगस्ट, 31 ऑगस्ट या ज्या तारखा ह्या मागील 2 ते 3 महिन्यापासून शेतकऱ्यांना सांगण्यात येत आहे. अग्रिम पीक विमा जे आता आपल्या राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी अतिवृष्टी झाली, बहुतांश शेतकऱ्यांचं नुकसान हिंगोली जिल्ह्यामध्ये झालं, मराठवाड्यामध्ये झालं, पूर्व विदर्भमध्ये 3-4 जिल्ह्यामध्ये झालं या अचानक आलेल्या पुरामुळे.
तेव्हा ते बांधावर गेले. बांधावर गेल्यानंतर तिथं सांगण्यात आलं की शेतकऱ्यांचा जे काय नुकसान झालं, ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्याची क्लेम केली अशा शेतकऱ्यांना सरसकट म्हणजे अग्रिमचा पीक विमा हा देण्यात येईल 2024चा. तर अशा सूचना बांधावर आल्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले सरसकट नुकसान भरपाई देखील देण्यात येईल, पण त्याचा देखील पत्ता नाही. आणि आता जे मागील 2023ची खरीप पीक विम्याची नुकसान भरपाई ते देखील आता काही जिल्ह्यामध्ये पीक विमा कंपनीकडून 100% रक्कम हे वितरित करण्यात आलेली आहे. आणि जो केंद्र सरकारचा हिस्सा आहे, सरकार म्हणते आम्ही शेतकऱ्याचं सरकार आहे, पण पैसे द्यायची वेळ आली का सरकार हे अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे पैसे वितरित करत नाही. जर सरकारने पीक विम्याचे पैसे हा पीक विमा कंपनीचा हिस्सा जो काही उर्वरित हिस्सा देणे आहे तो जर हिस्सा सरकारने पीक विमा कंपनीकडे वितरित केला असता तर आजपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर संपूर्ण पैसे हे वितरण झाले असते, हे देखील एक सत्य आहे. यामुळे सरकारच्या कारभारामुळे शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे पैसे हे येऊ शकत नाही आणि कोणताही अधिकारी, मंत्री, संत्री जो काय आहे तो यांच्यावर दबाव आणू शकत नाही. कुठंतरी सरकारचं देखील कुठंतरी अडतं आहे, म्हणजे त्यांची देखील चूक झाली आहे का त्यांनी देखील पैसे हे पीक विमा कंपनीला वितरण केले नाही. आणि ज्या ठिकाणी सरकारने ज्या जिल्ह्यात पीक विमा कंपनीला आपला हिस्सा हा वितरित केला त्या ठिकाणी पीक विमा कंपनी हे दिरंगाई करतात शेतकऱ्यांना पैसे देण्यासाठी, असा मोठा घोळ सुरू आहे. आणि कापूस आणि सोयाबीन अनुदान याच्या आता 3 तारखा बदलवल्या आहे. त्यानंतर काल सकाळी eKYCची अट हे चालू केली आणि सायंकाळी हा GR निर्गमित केला की eKYC आता रद्द करण्यात आलेली आहे. आता सरकार हे फक्त आता शेतकऱ्यांवर अवलंबून आहे. सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकरी हे सरकार पाडू शकते आणि हे सरकार ठेवू देखील शकते, हे संपूर्ण आता स्पष्ट झालं सूर्यप्रकाश एवढं. त्यामुळे आता ज्या शेतकऱ्यांना eKYC केली नव्हती त्यांना eKYC करा म्हणून काल सकाळचे मेसेज होते 10-11 वाजताचे कृषी विभागामार्फत. त्यानंतर सायंकाळी GR निर्गमित करण्यात आला की आता कोणत्याही eKYCची सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना ही अट राहणार नाही. सर्वांना कापूस व सोयाबीनचे अनुदान म्हणजे जे काही हेक्टरी अनुदान सुरू केलेले आहे ते हेक्टरी अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यावर देण्यात येणार आहे. तर आता लाडकी बहीण योजना हिने अंमलात आणली तेव्हा एक ते दीड महिन्यामध्ये त्या महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये हे वर्ग करण्यात आले. पण शेतकऱ्यांना अनुदानाची हे जी घोषणा केली सोयाबीन कापूस हे भावांतर योजनेनुसार ही घोषणा करण्यात आलेली आहे. घोषणा करून 2 महिने झाले, न तारीख जाहीर करून 2 ते 3 तारखा झाल्या का ह्या तारखेला जमावी, त्या तारखेला जमावी, तारखा चेंज होता, पण शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्यापही फक्त 5,000 रुपये हेक्टरी अनुदान जमा झाले नाही. त्याच्यामध्ये देखील ज्या ज्या शेतकऱ्यांचं सामायिक क्षेत्र आहे अशा शेतकऱ्यांना स्टॅम्प घेऊन त्याची नोटरी करून त्यांना पैसे, म्हणजे स्टॅम्प घ्यायचा, स्टॅम्प घेतल्यानंतर नोटरी घ्यायची, त्याच्या संपूर्ण सह्या घ्यायच्या संबंधितांची, याच्यासाठी 500 रुपये खर्च शेतकऱ्याचा हा लागत आहे. त्यामुळे बहुतेक शेतकरी सामायिक क्षेत्र असणारे त्या आता नोटरीसुद्धा करायला तर तयार नाही, कारण सरकारचं कधी पैसे टाकन, आता आपण नोटरी करून 500-1000 रुपये खर्च करायचे आणि 2 ते 4 हजार रुपयासाठी वर्षभर वाट बघायची. यामुळं बहुतेक शेतकऱ्यांना नोटऱ्या देखील त्या चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी बंद केल्याचं काल देखील समजला बोलण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता सरकारनं पैसे देण्यासाठी सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांवर संपूर्ण यांचा सरकारचा खेळ आहे. कापूस व सोयाबीनच उत्पादक शेतकरी खुर्ची ही कुणाची खुर्चीवर कुणाला बसवायचं याची ताकद हे शेतकऱ्यांमध्ये आहे, हे त्यांना चांगलं समजलं आहे. म्हणून कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान देण्यासाठी हा 2 महिन्याचा कालावधी लोटवला यानं. मतापोटी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे तात्काळ पैसे जमा केले, पण शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पैसे, शेतकऱ्यांच्या पीक विम्याचे पैसे, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न अद्यापही निकाली काढण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती संपूर्ण त्या शेतकऱ्याची माहिती. हे आपलं मनोगत होतं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. जर आपण नवीन असाल तर यामध्ये सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.